गरज पडली तर जेव्हा मतदान होईल, ज्या दिवशी संघर्ष करावा लागला बूथवर, पोलिंग बूथवर, तर त्या मतदारांना थांबवायचं काम मी करणार, कारण का हे चुकीचं होऊ देणार नाही. तुम्हाला जर निवडणूक लढवायची आहे तर फेअर अँड स्क्वेअर लढवा, पारदर्शकपणे लढवा. हा कुठला प्रकार आहे? इथून तिथून मतदार जमा करायचे, कुठून तरी बाहेरून पिल्लावळ जमा करायची आणि मतदार बनवायचं, असं नाही चालणार. प्रभाकर सावंत काय बोलतात त्याला काडीची किंमत नाही भारतीय जनता पक्षामध्ये, म्हणून त्यांनी तर बोलूच नाही कुठल्याही विषयावर. ते फक्त कोणाच्या तरी जवळ आहेत म्हणून त्या पदावर आहेत, मेरिटवर नाही. म्हणून प्रभाकर सावंतांनी कुठल्याही या विषयावर बोलू नये. माझा विषय एवढाच आहे की एवढं मोठं पद प्रदेशाध्यक्ष, रत्नागिरीमध्ये एक न्याय, सिंधुदुर्गामध्ये एक न्याय. अच्छा, आम्ही सगळं 50-50वर ऐकत होतो. हे सगळं माझं काल बोलून झालं. रत्नागिरीमध्ये अख्खी BJP फक्त 20 सीटांवर लढते. बघा साहेब, जलसीचा माझ्याकडे दुसरा म्हणजे जलसीचं उत्तर नाही. ते का जळतात माझ्यावर ह्याचं उत्तर तेच देऊ शकतात. माझा भाग एवढाच आहे की मला सिक्युरिटी आमदार नसताना पण मिळालेली आहे. मी आमदारही नव्हतो. माझी ही सिक्युरिटी आमदारकीच्या अगोदरची आहे. आणि थ्रेट परसेप्शन नावाची एक गोष्ट असते पोलीस डिपार्टमेंटमध्ये. मी जो हिंदुत्वाचा स्टँड घेतला, जे हिंदुत्वासाठी मी विषय हाताळले, ते सगळे विषय कदाचित थ्रेट परसेप्शनमध्ये त्याचं कन्व्हर्जन झालं असणार. हे पोलीस डिपार्टमेंटला माहीत, मी तुम्हाला सांगू शकणार नाही. हे आपल्याला पोलीस डिपार्टमेंटला विचारावं लागेल. पण माझा भाग एवढाच आहे की ज्यांना ज्यांना थ्रेट परसेप्शन आहे त्यांना त्यांना सिक्युरिटी मिळते. विषय राहिला की ही सिक्युरिटी आत्ताच मिळाली का, तर अजिबात नाही. मला ही सिक्युरिटी आमदार नसतानाही मिळाली, मला माझ्याकडे होती. हा भाग 2. भाग 3 असा की मला शहर विकास आघाडी असेल, जिल्ह्यामध्ये ज्या निवडणुका होत आहेत त्यावर मला लक्ष द्यायचं आहे. कोण माझ्यावर जळतो, का जेलसी आहे, ह्यावर लक्ष देण्याचा माझ्याकडे खरोखर वेळ नाही. <clears throat> बघा काय झालं आहे, कणकवलीमध्ये नगराध्यक्षपदाचे उमेदवार सन्माननीय समीर नलावडे हे भारतीय जनता पक्षाकडून निवडणूक लढत आहेत. त्यांच्या घरात मुसलमान वोटर हा नवीन ॲड झालेला वोटर आहे. हा कुठून आला, कसा आला? भारतीय जनता पक्षाला तर आपण जे काय बघितलं आहे, मुस्लिम समाज चालतच नाही. मग अशा वेळेला हे मतदार आले कुठून? अच्छा, नुसतं ह्या 2-3 मुसलमानांचा विषय नाही. हे मुसलमान तर समीर नलावडेच्या घरी दाखवले गेलेत. हा भाग जो आहे जो घरी दाखवला गेला आहे, ते घरी राहतात का त्यांच्या? ते राहतात तर मग इतके वर्ष ते कुठे होते? आत्ताच ते मतदार यादीमध्ये कसे आले? दुसरी गोष्ट, हे जे काय चाललं आहे ना प्रकार, 169 मतदारांचा हा जो गठ्ठा आहे तो समीर नलावडेंच्याच प्रभागामध्ये कसा वाढला ह्या निवडणुकीमध्ये, काय समजायला कारण नाही. म्हणून मी निवडणूक आयोगाला तक्रार केलेली आहे की आपण ह्याच्यावरती मला निर्णय द्यावा. आज इलेक्शन 9-10 दिवसावर आहे तरी निवडणूक आयोगाचे अधिकारी सुट्टीवर आहेत. कोणाकडे दाद मागायची आम्ही? भाग 1. भाग 2, जरी सुट्टीवर असले तरी सोमवारपासून मी हा विषय हँडल करणार. गरज पडली तर आंदोलनाला बसणार. गरज पडली तर जेव्हा मतदान होईल ज्या दिवशी संघर्ष करावा लागला बूथवर, पोलिंग बूथवर, तर त्या मतदारांना थांबवायचं काम मी करणार, कारण का हे चुकीचं होऊ देणार नाही. तुम्हाला जर निवडणूक लढवायची आहे तर फेअर अँड स्क्वेअर लढवा, पारदर्शकपणे लढवा. हा कुठला प्रकार आहे? इथून तिथून मतदार जमा करायचे, कुठून तरी बाहेरून पिल्लावळ जमा करायची आणि मतदार बनवायचे, असं नाही चालणार. तो जो बूथ लेवल ऑफिसर आहे त्याच्यावर पण मी तक्रार केली आहे. तो कोण आहे बूथ लेवल ऑफिसर इलेक्शन कमिशनचा, ज्यांनी हे मतदार आता वाढवलेत? कसे, कुठून आले हे मतदार, काय कारण आहे? ही सगळी कारणं जी आहेत ना ती मला निवडणूक आयोगाकडून ऐकायची आहे. मला ते काय सांगतायत मला बघायचं आहे. माझा आक्षेप तोच आहे, निवडणूक एका फेअर प्लेग्राऊंडवर झाली पाहिजे, समान सगळीकडे संधी सगळ्यांना असली पाहिजे. वर खाली जर निवडणुका झाल्या तर निवडणुकीला अर्थ काय? लोक कोणासाठी मतदान करतायत? खरं मतदान कळणारच नाही की लोकांनी खरं कोणाला मतदान केलं. आणि हे बाहेरून येऊन जे काय वरचं एक्स्ट्रा मतदान जे झालेलं आहे, खरं मतदान लोकांना कळणार नाही. म्हणून माझा तो आक्षेप आहे आणि आम्ही टोकाची भूमिका घेणार. ताळमेळ कोणी ठेवायचा असतो? प्रदेशाध्यक्षांनीच ना. प्रभाकर सावंत काय बोलतात त्याला काडीची किंमत नाही भारतीय जनता पक्षामध्ये, म्हणून त्यांनी तर बोलूच नाही कुठल्याही विषयावर. ते फक्त कोणाच्या तरी जवळ आहेत म्हणून त्या पदावर आहेत, मेरिटवर नाही. म्हणून प्रभाकर सावंतांनी कुठल्याही या विषयावर पडू नये. माझा विषय एवढाच आहे की एवढं मोठं पद प्रदेशाध्यक्ष, रत्नागिरीमध्ये एक न्याय, सिंधुदुर्गामध्ये एक न्याय. अच्छा, आम्ही सगळं 50-50वर ऐकत होतो. हे सगळं माझं काल बोलून झालं आहे. रत्नागिरीमध्ये अख्खी BJP फक्त 20 सीटांवर लढते, फक्त 20 सीट, आणि आम्ही इकडे 50-50% द्यायला तयार होतो. हे अजिबात कार्यकर्त्यांचं जे कारण सांगतायत ते साफ खोटं आहे, त्याच्यामध्ये काही तथ्य नाही. मी तुम्हाला सांगतो, कार्यकर्ते एवढे डिस्टर्ब झाले ह्या सगळ्या विषयामध्ये की एकतर तुम्ही राणेसाहेबांना ह्या निवडणुकीपासून बाजूला ठेवलं, त्यांचं ऐकलं नाही, आणि प्लस तुम्ही सांगताय की कार्यकर्त्यांची मागणी आहे.
त्या मीटिंगमध्ये रवींद्र चव्हाण साहेब किती सक्रिय होते, किती वेळा फोन करत होते, ह्यांच्या इंटरव्ह्यू चालू होते उमेदवारांचे आणि त्या काळा म्हणजे त्याच वेळेला सातत्याने चव्हाण साहेबांचे फोन होते. आता मला एक गोष्ट सांगावं, आमची बोलणी चालू असताना कणकवलीमधून आमच्या शिंदे साहेबांचा बॅनर काढण्याचं जे काम झालं ते का झालं? म्हणजे तुम्हाला ती युती नकोच होती. तुम्ही जे केलं ते जाणून बुजून केलं. आता कसा तरी पडदा टाकायला तुम्ही प्रयत्न करताय, पण तो तसा होणार नाही. लोकांना जे समजायचे ते लोक समजलेले आहेत. आम्ही राणे साहेबांसाठी वाटेल ते कॉम्प्रोमाइज करायला तयार होतो. आपल्या कणकवलीमध्ये तर एक सीटवर पण लढायला तयार होतो, बाकी सगळीकडे 50-50 द्यायला तयार होतो. एवढं सगळं असताना जर तुम्हाला युती नको होती तर ह्याला काय म्हणावं दुसरं? आणि प्रदेश अध्यक्ष एवढं महत्त्वाचं पद आहे, तुम्ही 3-3 दिवस एका जिल्ह्यात थांबता. अच्छा, महाराष्ट्रात निवडणुका किती लागल्या आहेत? नगरपंचायती आणि नगरपरिषदा जवळपास 275 ठिकाणी, पण तुम्हाला सिंधुदुर्गच दिसतो. 3-3 दिवस तुम्ही ह्या जिल्ह्यात येऊन थांबता, ठीक आहे, तो तुमचा भाग आहे. पण आम्ही सन्मान्य बावनकुळे साहेबांना बघितलं, सन्मान्य चंद्रकांत दादा पाटील साहेबांना बघितलं, <clears throat> त्यांचा एक स्टँडर्ड होता, त्यांनी एक उंचीवर जाऊन ह्या पदाला ठेवलं होतं. आम्ही त्यांचा जो कार्यकाळ होता तो जवळून बघितलेला आहे, म्हणून कदाचित आम्हाला ह्या विषयाचा आश्चर्य वाटतो. पण मी तुम्हाला सांगतो की हा सगळा वेळ त्यांनी महाराष्ट्राला दिला असता तर काय हरकत नव्हती. ते मीटिंगमध्ये काय काय बोलतात, फोनवर काय काय बोलतात, हे तुम्हाला निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात मी सांगणारच आहे. ते मीटिंगमध्ये काय ठरवतात, काय ठरलं, हे सगळं एवढं भयानक आहे की जिल्ह्याला उद्या किती नुकसान होईल ह्या सगळ्या विषयाचा हे आपण विचार पण करू शकत नाही. हा सगळा जो खेळ चालला आहे ह्याच्यामध्ये जिल्ह्याचा फायदा होणार नाही, काही ठराविक लोकांचाच फायदा होणार आहे. भयानक परिस्थिती करून ठेवतील हे जिल्ह्याचे. म्हणून मी एवढं का पाऊल टाकतोय, कारण का जर जिल्हा आपण आज नाही वाचवला तर उद्या हे सगळं काय करतील, चिखल करून ठेवतील, त्याच्यातून मग जिल्हा कसा बाहेर येईल ह्याची चिंता आम्हाला जास्त आहे. म्हणून मी हा विषय सातत्याने तुमच्यासमोर मांडतोय की कुठेतरी ह्या सगळ्या ज्या काही विषयाला कुठेतरी पूर्णविराम मिळावा, कुठेतरी थांबावं हा सगळा विषय, नाहीतर काय होईल, हा सगळा टोकाला जाणार विषय. आपण महायुतीमध्ये आहोत, काही गोष्टींचं भान ठेवलंच पाहिजे सगळ्यांनी, मी ठेवतो, पण हा जो विषय आहे तो आता अजून कठीण होत चाललेला आहे. आणि शेवटच्या टप्प्यात मी तुम्हाला काय काय झालं, ह्यांच्या मीटिंगमध्ये कशी कशी काय काय वार्ता केली गेली, काय काय ठरवलं गेलं, कशी युती तोडायची हेही ठरवलं गेलं, हे पण मी तुम्हाला शेवटच्या टप्प्यात सांगणार.